सगळ्या प्रतिनिधी बांधवांना आम्ही स्वतःहून फोन केलेत आमदार असतील खासदार असतील मंत्री महोदय असतील यांना की आम्हाला तुमच्याशी बोलायचंय आमचं गरहना मांडायचंय ही समजूतदाराची भूमिका म्हणते मराठ्यांना कुणी आडमुठ समजू नये किंवा मला कुणी आडमुठ समजू नये म्हणून सरकारकडे आम्ही हे प्रतिनिधीच्या माध्यमातून गरहणा मांडायला लागलो मराठा आरक्षणाचा मराठा आणि कुंडी एक आहे अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत आता तुम्ही जे आर काढू शकता हैदराबादच्या गॅजेटीवर आमच्या हक्काचं सरकारी दस्तऐवज आहे द्यायला हरकत काय सातारा संस्थांचं गॅजेटियर असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचं असल सगळ्या सोयीच्या अधिसूचना काढून तुम्ही आता दीड उलटून गेले का करत नाही बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय तोही निघत समितीला एक वर्षाची वाढ दिली जात नाही कॅलिडिटी थांबवल्यात प्रमाणपत्र थांबवले आहेत नोंदी शोधतायत असून सुद्धा त्या शोधल्या जात नाहीये आणि आता उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे आमचं म्हणणं या अधिवेशनामध्ये सगळे आर पारित करा अंमलबजावणी करा सगळ्या मागण्यांची यासाठी मंत्री महोदय आठवले साहेबांशी आम्ही चर्चा करून त्यांच्याकडे गराणं मांडले की तुम्ही मुख्यमंत्री जाऊन सांगा की आमचं देऊन टाका जर आत नाही दिलं मी मग कोणाचं ऐकणार मग मुंबईत घुसणार जाणार म्हणजे जाणार ते थांबणार नाही पाटील हे अंतर्वली सराठीचे अत्यंत साध कुटुंबातले नेते आहे शेतकरी आहे आणि मराठा समाजाच्या आंदोलनासाठी त्यांचा संघर्ष फार मोठा आहे एक तर ज्यावेळेला ओबीसीला आरक्षण मिळालं तर मंडल आयोगाचं त्यावेळेला मी या महाराष्ट्रामध्ये मागणी केली होती की ओबीसी ना आरक्षण मिळालेलं आहे ते अत्यंत चांगला हेच आहे पण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब मराठी जे आहे त्यांच्या कुटुंबियातल्या मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे ही सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे आणि झलांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रश्न सुटलेले आहेत पण अजूनही काही प्रश्न बाकी आहे सुटावेत अशी त्यांची अपेक्षा आहे राज्य सरकारने मागच्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना धलांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन या ठिकाणी झालं उपोषण त्या उपोषणाच्या वेळेला अनेक नेते येता आले मंत्री इताली। मी, मी सुद्धा या ठिकाणी आलो होतो आणि त्यानंतर सरकारने निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाला महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही जागा आहे त्या सर्व जागांमध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे पण सर्व मराठा समाजाला सरांगी पाटील शंका आहे उभा आहे की ते टिकणार आहे की नाही नंतर त्यामुळं ज्यांच्या नोंदी ओबीसीच्या आहे आपल्या कुकुंबी समाजाच्या आहे अशा मुलांना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये फायदा झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे त्याप्रमाणे मध्यंतरी ते काम फास्ट झाले आणि अनेक ठिकाणी अनेक तलाट्याच्या माध्यमातून सगळ्या नोंदी तपासण्यात आल्या आणि त्यामध्ये अनेक लोक गुनगे असल्याचे मिळाले आणि त्यांना आता आरक्षण न मिळते पण अजूनही दरांगे पाटील यांची मागणी अशी आहे की हैदराबादच संस्थान जे होतं त्या संस्थानामधल्या ज्या नोंदी आहे त्या नोंदीच आता तपासाव्या त्या संबंधामध्ये काही टेक्निकल आपल्याला मदत करता येऊ शकते यासाठी मी प्रयत्न करणार आहे त्यांनी मला जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की मुख्यमंत्र्यांच्या आणि माझे संबंध अत्यंत चांगले आहे तर मुख्यमंत्र्यांशी आपण मग बोलावं आणि त्यांचं जे आंदोलन त्यांनी एकोणतीच ऑगस्टला ते जाहीर केलेलं आहे तर त्यांना आंदोलन करण्याची नाही पण जर आरक्षण मिळत नसेल तर त्यांना आंदोलन करावं लागेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून एकोणतीस आगस्टच्या अगोदर राज्य सरकारने निर्णय घ्यावा wow, अशा पद्धतीची त्यांची आगळी मागणी आहे ती मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकणार आहे मला त्यांचा फोन आला होता मी मंत्रिमंत्री बाहेर असताना त्यांचा फोन आला होता आणि आपण इथं अंतरला या त्याप्रमाणे मी त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे त्यांनी माझ्याकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे त्यांच्या मागण्या त्यांच्या आहेत त्या त्यांच्या कानावर मी टाकणार आहे त्यामुळं मराठा समाजातल्या गरीब मुलांना गरीब मुलींना आरक्षणाचा फायदा होणं अत्यंत आवश्यक आहे अशी जी मग मागणी आहे त्या मागणीला माझा सुरुवातीपासून पाठिंबा आहे त्यामुळे मराठा समाजाला कसं आरक्षण चांगल्या पद्धतीने मिळू शकेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे आणि मला असं वाटतं की सरकारची भूमिका ही आहे एक ओबीसीवर आणण्या नको मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका स्पष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे त्यांना का कसा फायदा होऊ शकेल या दृष्टिकोनातून राज्य सरकारचा निर्णय व्हावा अशी मागणी मनोज मनोजांगी पाटील यांची आहे आणि अगोदर सरकारने निर्णय घ्यावा ती जून पासून जे विधी मंडळ सुरू होत आहे त्याच्यामध्येही या संबंधातली चर्चा व्हावी आणि लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी त्यांची मागणी आहे त्याप्रमाणे नक्की मी राज्य सरकारची माननीय मुख्यमंत्र्यांची डेप्युटी मुख्यमंत्र्यांची बोलणार आहे आणि त्यांची मागणी जी आहे त्यांची दिलेलं निवेदन जे आहे ते निवेदन त्यांच्याकडं त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी चर्चा करणार आहे तर यांच्यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे आणि सरकार सुद्धा मराठा समाजातल्या मुलांच्या मुलींच्या पाठीमाग आहे मराठा समाजाच्या पाठीमाग आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे उभी सरकार सरकारची आहे याप्रमाणे लवकर पॉझिटिव्ह निर्णय कसा होऊ शकेल या दृष्टिकोनातून नक्की मी प्रयत्न करणार आहे माझ्यावर धरांगी पाटील यांनी मोठी जबाबदारी झोपवलेली आहे आणि त्यांनी मला स्वतः फोन केलेला होता की आपण या आणि आज त्यांनी मला निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनातली मुख्य मागणी अशी आहे की मुख्यमंत्री साहेबांना सांगा आणि हा विषय एकदा संपून टाका एकदा आम्हाला न्याय द्या आणि न्याय मिळाला तर मला मुंबईला न्यायची आवश्यकता नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर कसा निर्णय होऊ शकेल या दृष्टिकोनातून नक्की मी प्रयत्न करणार आहे